नमस्कार. या भागामध्ये पूर्वी प्रदेश कार्याध्यक्ष आणि पुणे जिल्हाध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय मदत कक्ष म्हणून या भागामध्ये काम करत होतो आणि काम करत असताना आज 2 वर्ष पूर्ण होतात. त्याच्यामध्ये जवळजवळ 5000 रुग्णांना 50%मध्ये 100%मध्ये 5 कोटी प्लस निधी त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधी असेल, महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल, पुणे शहरी गरीब योजना असेल आणि धर्मादाय रुग्णालय असतील, त्याच्या अंतर्गत 50%मध्ये 100%मध्ये मोफत उपचार करून आणि मोफत सर्जरी करून देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैद्यकीय मदत कक्षाच्या मार्फत, त्याचबरोबर राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली, राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैद्यकीय मदत कक्षाचे प्रदेशाध्यक्ष जितेंद्र दादा सातव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या हडपसर विधानसभेचे आमदार चेतन तुपे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मी काम करत होतो आणि त्याचीच पोचपावती म्हणून आज मला या ठिकाणी फेर प्रदेश कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैद्यकीय मदत कक्ष म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. मी खरोखर सर्व वरिष्ठांचे आभार मानतो आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये जे मला संधी दिली त्याचं नक्कीच मी सोनं करेल हे मी आपल्या मार्फत सांगतो. मला सकाळपासून हजारो फोन आले, शेकडो फोन आले शुभेच्छाचे. मी त्यांचेही खूप खूप आभार व्यक्त करतो की तुम्ही केलेले फोन आणि भेटून मला ज्या शुभेच्छा दिल्या, मी तुमचे खूप ऋणी आहे. धन्यवाद.